सर्व लाडक्या बहिणींचं पुन्हा एकदा turningpoints या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. बघा, अंगणवाडी mukhyasevika जे अंतर्गत भरती होणार आहे आणि आगामी कुठलीही अंगणवाडी mukhyasevika परीक्षा हो-, होणार आहे. आत्ता जे झाले प्रश्नपत्रिका त्यांचे आपण तांत्रिकचे प्रश्नाचे विश्लेषण पाहत आहोत. आपल्या व्हिडिओ सिरीजमध्ये थोडा जरी मागे पुढे लेट झालं तरी समजून घ्या, परंतु तांत्रिक सर्वच कव्हर करून घेणार आहे. आता ही प्रश्नपत्रिका क्रमांक पाच आहे आपल्या तांत्रिकमध्ये जी झालेली आहे त्यापैकी, तर मागील वर्षीची ही दोन हजार पंचवीसमध्ये झालेली प्रश्नपत्रिका आहे, त्याच्यात पोषण अभियानाचे सगळं पाहणार आहोत तांत्रिक प्रश्न. पोषण ट्रॅकरचे प्राथमिक कार्य काय आहे? तर पोषण प्रगती आणि सेवा वितरणाचा मागोवा घेण्यासाठी ही जी पोषण ट्रॅकर आहे ते डेव्हलप केलेलं आहे, अ, शासनाकडून, बरोबर. म्हणजे कसं आहे, प्रॉपर त्या मुलांना भेटलं आहे का, त्यानंतर त्या विद्यार्थी सॉरी जे बालक आहेत त्याची पोषण ख-, आहार घेतल्यामुळं किती प्रगती झाली आहे ह्याच्यासाठी हे पोषण ट्रॅकर त्यांनी डेव्हलप केलेलं आहे. पुढे पोषण वाटिकाद्वारे खालीलपैकी कशाला प्रोत्साहन दिले जाते? आता पोषण वाटिका त्यामध्ये काय, बाजरी आणि पोषक पिकांची लागवड या पोषण वाटिकाद्वारे केली जाते आणि ह्या गोष्टीला त्या अंतर्गत प्रोत्साहन दिले जाते. हे सर्व उत्तर आन्सर फर्स्ट की आन्सर कीनुसार आहेत. बाल आणि किशोर कल्याण मार्गदर्शक तत्वानुसार महाराष्ट्रातील अंगणवाडी सेविकांसाठी खालीलपैकी कोणती किमान शैक्षणिक पात्रता त्यांनी ठेवलेली आहे? आता किमान शैक्षणिक पात्रता दहावी इयत्ता ठेवलेली आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, अंगणवाडी केंद्रामध्ये सामाजिक परिनिरीक्षण करण्याची जबाबदारी प्रामुख्याने कोणाची असते? तर स्थानिक समुदाय आणि ग्रामपंचायत यांची असते. अंगणवाडी केंद्रामध्ये सामाजिक परिनिरीक्षण करण्याची प्रामुख्याने जबाबदारी जी असते स्थानिक समुदाय तिथला आणि ग्रामपंचायत यांची असते. त्यानंतर आहे, अंगणवाडी व्यवस्था प्रामुख्याने खालीलपैकी कोणत्या जनसांख्यिकी गटांना सेवा देते? जनसांख्यिकी म्हणजे आता लक्षात घ्या, जी गावात लाभार्थी आहेत थोडक्यात त्या कोणत्या यांना सेवा ती पुरवत असते असं त्यांचा प्रश्न आहे. अंगणवाडीमध्ये जनरली तुम्हाला माहित आहे मुलं आणि जे प्रेग्नंट लेडीज असतात त्यांच्यासाठी म्हणजे स्तनदा माता, किशोरवयीन मुले यांच्यासाठी दिलं जातं. बघा, किशोरवयीन मुलींसाठी देखील आहार शासनाकडून पुरवला जातो हे तुम्हाला माहीत आहे. त्यानंतर खालीलपैकी कोणती सेवा अंगणवाडी सेविकाकडून दिली जात नाही? अंगणवाडी सेविकाकडून कोणती सेवा दिली जात नाही असा देखील प्रश्न आहे. त्यामध्ये कोणती दिली जात नाही? लसीकरण सहाय्य केलं जातं, पौष्टिक पूरक आहार दिलं जातं, व्यावसायिक प्रशिक्षण आयोजित करणे हे त्यांचं काम नाही, बरोबर. त्यानंतर मुलाच्या वाढीचे निरीक्षण करणे हे देखील त्यांचं प्रमुख कार्य आहे. म्हणजे बघा, प्रश्न वाचून उत्तर निवडायचं घ्या आणि कॉमन सेन्सने हे उत्तर तुम्हाला सोडवता आलं असतं. त्यानंतर महाराष्ट्रात बालके आणि किशोरवयीन मुलांच्या कल्याणासाठी केलेल्या अंगणवाडी केंद्राच्या ए डब्ल्यू सी बांधकामाचे खालीलपैकी कोणते प्रमुख वैशिष्ट्य आहे?
अंगणवाडी केंद्राची जी बांधकामाची आहे त्यांचं प्रमुख वैशिष्ट्य कोणतं आहे असं या प्रश्नामध्ये त्यांनी विचारलेलं आहे. तर या केंद्राची आखणी करताना मुलांसाठी फक्त इंडोर, आता ही फक्त इंडोर नाही, मुलांना तर हसत खेळत पाहिजे, आउटडोअर देखील सुविधा पुरवणं. बांधकाम मार्गदर्शक तत्वामध्ये शैक्षणिक उपक्रम, खेळ, समुदायाच्या सहभागासाठी जागाचा समावेश करण्यास प्राधान्य दिले, बरोबर. आता ही उत्तर असू शकते, पण इतर पर्याय देखील आपण पाहूया. अंगणवाडी केंद्रे प्रामुख्याने प्रशासकीय कारणासाठी बांध नाही, प्रामुख्याने प्रशासकीय नाही, तर ते विद्यार्थ्याच्या दृष्टीनं किंवा बालकाच्या दृष्टीनंच बांधलं जातं अंगणवाडीच्या संदर्भात. ही केंद्रे फक्त मुलांना पोषण आरोग्य सेवा पुरवण्याच्या उद्देशाने केले जातं, तसं नाही. तिथं मुलं पण येतात, खेळतात, आनंदायी शिक्षण दिलं जातं. ह्या सगळ्या गोष्टीसाठी ती इमारतची बांधकाम केलेली असते. त्यामुळं आपलं उत्तर क्रमांक दोन हे उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक आठ आहे, टू पॉईंट ओ पोषण टू पॉईंट ओ योजनेअंतर्गत किशोरवयीन म्हणजे डॅश डॅश गटातील व्यक्ती. किशोरवयीन म्हणजे चौदा ते अठरा वयोगटातील व्यक्तीचा म्हणजे मुलीचा जो समावेश आहे तो किशोरवयीन मुलीमध्ये होत असतो. हे एक पण लक्षात घ्या. पुढे खालीलपैकी जी एम डीचे पूर्ण रूप काय आहे? तर ग्रोथ मॉनिटरिंग डिव्हायसेस, हे लक्षात ठेवा. स्टार बऱ्याच वेळेस प्रश्न यावर इतर परीक्षेत विचारलेला आहे. ग्रोथ मॉनिटरिंग डिव्हायसेस अशा प्रकारचा आहे. तुम्हाला कोणत्याही परीक्षेमध्ये अभ्यास करत असताना विस्तारित रूप अंगणवाडीचं या संदर्भात I C D एसचा विचारलेला आहे. त्यानंतर बरेच असे आहेत एक्झाम संगणकामधले बी बऱ्याच शॉर्ट फॉर्म विचारले गेलेले आहेत, त्यामुळे लक्षात ठेवा परीक्षेमध्ये एक प्रकार प्रश्नाचा हा देखील आहे. त्यानंतर राष्ट्रीय पोषण माह हा दिवस दरवर्षी कोणत्या महिन्यात देशभरात साजरा केला जातो? तर ते सप्टेंबर महिन्यात साजरा केला जातो, हे लक्षात ठेवा. जास्त आपल्याला व्हिडिओ बनवायचे नाही, तुम्हाला एक एक प्रश्नपत्रिकेमधील जे चॉ छोटे टॉपिक आहेत ते पूर्ण कव्हर करून तुम्हाला तांत्रिक मी तिथं अवेलेबल करून देणार आहे. आता या संदर्भात तुम्हाला केवळ एकोणसाठ रुपयामध्ये turningpoints ॲपवरती जे आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माहिती देईल. अंगणवाडी मुख्यसेविका मेंटरशिप प्रोग्राम आहे, त्यामध्ये झालेल्या प्रश्नपत्रिका, नोट्स आहेत आणि शंभर प्लस व्हिडिओ देखील आहेत. ओके, व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.